एसटी भाडेवाढी विरोधात जळगावमध्ये शिवसेना ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. मध्यवर्ती बस स्थानकात शिवसैनिकांनी चक्काजाम आंदोलन केलंय. दरम्यान आंदोलकांनी बस रोखून धरल्यानं बस स्थानकात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. एसटी भाडेवाढी विरोधात भिवंडी शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आंदोलनात सहभाग नोंदवला. यावेळी एसटी भाडेवाढ रद्द करण्याबाबत बस आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आलं. एसटी भाडेवाढी विरोधात यवतमाळच्या दारव्ह्यात शिवसेना ठाकरे पक्षाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. बस स्थानकाच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन करत काही आंदोलनकर्त्यांनी एसटीवर चढत घोषणाबाजी केली. एसटी दरवाढी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला. भाडेवाढीच्या निषेधार्थ अकोला शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाच्या गेटवर चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. भाडेवाढीचा निर्णय तातडीनं रद्द करण्यात यावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. परिवहन महामंडळानं केलेली पंधरा टक्के भाडेवाढ विरोधात नाशिकच्या ठक्कर बाजारमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं आंदोलन केले. शासनाच्या दरवाढीच्या निर्णयाची नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. तसंच दरवाढ तात्काळ रद्द करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. पनवेलमध्ये एसटी भाडेवाढीच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं चक्काजाम आंदोलन केले. पनवेल एसटी डेपोमध्ये दरवाढीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. दरम्यान भाडेवाढ रद्द करण्याची मागणी त्यांनी केली आणि या आंदोलनामुळे परिसरात वाहतूक कोंडी झाली होती. ठाण्यात एसटी दरवाढी विरोधात शिवसेना ठाकरे पक्षानं चक्काजाम आंदोलन केले. दरम्यान ही दरवाढ रद्द करून मंत्र्यांच्या जप्त केलेल्या मालमत्तेमधून परिवहन खात्याची सुधारणा करावी अशी मागणी त्यांनी केली. कर्मचाऱ्याच्या पगारात झालेली वाढ यामुळे एसटी तोट्यात गेली. हा तोटा भरून काढण्यासाठी प्रताप सरनाईक यांच्या जप्त केलेल्या मालमत्तेमधून वसूल करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. कल्याणमध्ये एसटी भाडेवाढीच्या विरोधात शिवसेना ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. कल्याण विठ्ठलवाडी बस डेपोच्या गेटवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन करत चक्काजाम केलाय. दरम्यान बस डेपोमधून बाहेर पडणारी बस त्यांनी रोखून धरली आहे. कोळसवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. कोल्हापुरात शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं मध्यवर्ती बस स्थानक इथं एसटी भाडेवाढी विरोधात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध केला. जवळपास दहा ते पंधरा मिनिटं रस्ता रोखून धरून दरम्यान पोलिसांनी या सर्व आंदोलकांना ताब्यात घेतलंय. एसटीच्या दरवाढी विरोधात सिंधुदुर्गातील कुडाळमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाकडून आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी आमदार वैभव नाईक यांनी जिल्हाप्रमुख संजय पडते हे उपस्थित होते. सरकारनं भाडेवाढ कमी न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा त्यांनी केला. एसटी भाडेवाढ विरोधात सांगलीमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाकडून निषेध करण्यात आलाय. दरम्यान जिल्हा उपप्रमुख सबुराज काटकर यांच्या नेतृत्वाखाली बस स्थानकासमोर आंदोलन केलं. भाडेवाढ करून सर्वसामान्य नागरिकांवर अन्याय करण्याची भूमिका सरकारनं घेतल्याचा आरोप त्यांनी केला. तातडीनं भाडेवाढ रद्द करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. महाराष्ट्र परिवहन एसटी महामंडळानं पंधरा टक्के भाडेवाढ केल्यामुळे सर्वसामान्यांचं कंबरडं मोडल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं आंदोलन केलं. ग्रामीण जिल्हाप्रमुख नितीन आहेर यांच्या नेतृत्वाखाली लासल गावात निदर्शनं करण्यात आली. दरम्यान भाडेवाढ तात्काळ रद्द न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला.
एसटी भाडेवाढीच्या विरोधात नाशिकच्या मनमाडमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. संतप्त शिवसैनिकांनी मनमाड बस स्थानकात लालपरी रोखत चक्काजाम आंदोलन केलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत भाडेवाढ तातडीनं रद्द करण्याची मागणी त्यांनी केली आहे. सोलापुरात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने एसटी दरवाढी विरोधात चक्काजाम आंदोलन केले. सोलापूर बसस्थानकासमोर हे चक्काजाम आंदोलन झाले. त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर गुरुवारी अजित पवार बीडमध्ये जाणार आहेत. अजित पवारांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची पहिली बैठक होणार आहे. तीस जानेवारीला बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फडणवीस दिल्लीला जाणार आहेत. दरम्यान फडणवीस दिल्लीत प्रचार सभेत सहभागी होणार आहेत. पुण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठी गळती लागली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊतांच्या दौऱ्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते, शाखा प्रमुख, पदाधिकारी आणि विभाग प्रमुख आज शिवसेनेत पक्ष प्रवेश करणार आहेत. शहर प्रमुख नाना भानगिरे यांच्या उपस्थितीत मुंबईतील बाळासाहेब भवन इथं मोठा पक्षप्रवेश होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांबाबत सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर पडली आहे. झेडपी आणि पालिका निवडणुकीबाबत पंचवीस फेब्रुवारीला पुढील सुनावणी होणार आहे. पुढील सुनावणीत राज्यातील नगरपालिकांमध्ये ओबीसी आरक्षण द्यायचं की नाही याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडच्या मुजोरीची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. वाल्मिकने एक प्रकरण दाबण्यासाठी सायबर पोलिसांवर दबाव टाकला. दरम्यान या ऑडिओ क्लिपची झी चोवीस तास पुष्टी करत नाही. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केले. धनंजय देशमुख यांच्यासह देशमुख कुटुंबीय देखील उपोषणामध्ये सहभागी झालं. देशमुख कुटुंबियांच्या विनंतीनंतर जरांगेंनी थोडं पाणी घेतलं. मनोज जरांगेंसोबत उपोषणात सहभागी असलेल्या आणखी एका उपोषणकर्त्याची तब्येत खालावली. या उपोषणकर्त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. आतापर्यंत जरांगेंसह पंच्याण्णव उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली. नांदेडमध्ये शक्तीपीठ महामार्गासंदर्भातील बैठकीला शेतकऱ्यांनी विरोध केला. बैठक सुरू असताना संतप्त शेतकऱ्यांनी आम्हाला महामार्ग नको म्हणून अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. तसंच महामार्गाविरोधात घोषणाबाजी केल्यामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण झाल्यानं बैठक रद्द करण्यात आली. चंद्रपुरात दिंडोरा सिंचन प्रकल्पग्रस्तांनी नदीपात्रात चूल पेटवून ठिय्या आंदोलन केले. शासनानं या शेतकऱ्यांसाठी दोनशे चाळीस कोटींचा प्रस्ताव मंजूर करावा अशी मागणी शेतकरी करतायत. गेल्या पाच दिवसांपासून हे शेतकरी नदीपात्रात उपोषण करतायत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांबाबतची पुढील सुनावणी पंचवीस फेब्रुवारीला होणार आहे. या सुनावणीत राज्यातील नगरपालिकांमध्ये ओबीसी आरक्षण द्यायचं की नाही याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. माणगाव नगरपंचायतीनं धडक कारवाईची मोहीम हाती घेतली. मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या अनधिकृत टपऱ्या आणि वाढीव बांधकाम नगरपंचायतीकडून जेसीबीच्या साहाय्यानं हटवण्यात आले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. पुढील काही दिवस ही कारवाई अशीच सुरू राहणार आहे.
श्रीरामपुरात अतिक्रमण विरोधात नगरपालिकेनं कारवाईची मोहीम सुरू केली. अहिल्यानगर जिल्ह्यातील बेलापूर रोड निवासा संगमनेर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली. नगरपालिकेनं सात दिवसांपूर्वी धारकांना नोटीस बजावल्या होत्या, मात्र धारकांनी बांधकाम न काढल्यानं जेसीबी साहाय्यानं अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आलंय. सांगलीच्या विठामध्ये कोट्यावधी रुपयांचा एमडी ड्रग्ज साठा जप्त करण्यात आलाय. एमआयडीसीतील एका कारखान्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं छापा टाकून हा साठा पकडलाय. एमडी ड्रग्जबाबत गेल्या वर्षभरातील ही तिसरी मोठी कारवाई आहे. कृपवाडा आणि कुपवाडा आणि कवठे महांकाळमधून याआधी पाचशे पन्नास कोटींचा एमडी ड्रग्ज साठा जप्त केला होता. नवी मुंबईतून सहा बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली. नेरूळ येथील विकासकामार्फत बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणाहून सहा बांगलादेशी नागरिकांना अटक केली. बांगलादेशी नागरिक कमी पैशात काम करण्यासाठी उपलब्ध होत असल्यानं कंत्राटदार बांगलादेशी नागरिकांना काम देत आहे. भंडाऱ्यातील आयुध निर्माणी स्फोट प्रकरणी महाप्रबंधकावर बदलीची कारवाई करण्यात आली. या स्फोटात आठ जणांचा मृत्यू झाला तर पाच जण गंभीर जखमी झाले. या दुर्घटनेमुळे प्रशासनानं तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या. वर्ध्यातील समृद्धी महामार्गावर अवैधरित्या डिझेल तस्करी सुरू होती. या प्रकरणी वाहतूक करणाऱ्या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर त्यांच्याकडून आठ लाख सहासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त केला. अलिबागमध्ये घरफोडी करणाऱ्या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. रायगड स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई करण्यात आली आहे. या आरोपींनी अलिबागमधील चार ठिकाणी घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. आज भारत विरुद्ध इंग्लंड तिसरा टी ट्वेंटी सामना रंगणार आहे. पहिल्या दोन सामन्यात विजयी मिळवल्यानंतर भारताचा आत्मविश्वास दुरावला. तर तिसऱ्या लढतीत कर्णधार सूर्यकुमार यादवच्या कामगिरीकडे विशेष लक्ष असणार आहे. आज संध्याकाळी सात वाजता राजकोटमध्ये हा सामना होणार आहे.